Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
ग्रामपंचायतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि नगर परिषदांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि आता महापालिकांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष shiv sena ठरलेला आहे. खरं म्हणजे ही उद्याच्या लोकसभेची आणि विधानसभेची पायाभरणी आहे आणि म्हणून नगरसेवक जे आहेत सर्व राज्यभरातले त्यांनी आपापल्या महापालिकांमध्ये चांगलं काम केलं पाहिजे आणि एक आदर्श वॉर्ड निर्माण झाले पाहिजेत, आदर्श नगरसेवक म्हणून काम केलं पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये एक आपुलकीची भावना निर्माण होईल आणि आपण निवडून दिलेला नगरसेवक आणि आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी कसा योग्य आहे हे देखील लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली पाहिजे. अशा प्रकारचं मी मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. आणि त्याचबरोबर शिवसेनेला कुठेही गालबोट लागता कामा नये, कारण शिवसेना एक शिस्तीने चालणारा, बाळासाहेबांच्या आनंदिगे साहेबांच्या विचारांनी चालणारा पक्ष आहे आणि त्यामुळे तुमच्या वागण्यावर बोलण्यावर प्रत्येक नागरिकाचं बारीक लक्ष आहे आणि त्यामुळे कुठेही नागरिकांना तुमच्या कृतीने त्रास होता कामा नये, नागरिकांच्या कुठेही भावना दुखावता कामा नये, त्यांना असं वाटतं कामा नये की आम्ही निवडून दिलेला लोकप्रतिनिधी चांगलाच वाटला पाहिजे आणि म्हणूनच कुठेही शिवसेनेच्या नावाला गालबोट लागेल असं कृत्यही कुठल्याही नगरसेवकाकडून होता कामा नये अशी मी सूचना सगळ्यांना दिलेली आहे.
एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांमध्ये सर्वाधिक
लाडकी बहीण योजना तुम्ही प्रामुख्याने घेतलात आणि यामध्ये एकोणतीस नगरसेवकांपैकी एकोणीस लाडक्या बहिणी आल्या, कुठेतरी लाडके भाऊ मागे पडले का?
लाडक्या लाडके बहीण योजना तर सगळीकडेच एक गेम चेंजर ठरली आहे, विधानसभेत पण आणि नगर परिषद पण आणि आत्ता पण. आणि आमच्या शिवसेनेच्या एकोणतीस नगरसेवकांपैकी एकोणीस लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी भाऊ सगळे मिळून काम करतील चांगलं.
एकोणतीस महानगरपालिकांचा निकाल लागलेला आहे. शिवसेनेच्या आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेले आहेत. हा खूप मोठा बदल आहे.
खरं लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि माझ्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचं कारकीर्द आपण पाहिली, त्यामध्ये काम केलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमचं साडेतीन वर्षाचं जे कारकीर्द आहे त्याला लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये शिवसेनेला देखील आतापर्यंतच्या इतिहासामध्ये खूप जास्त नगरसेवक, चारशेपेक्षा जास्त नगरसेवक निवडून आलेले आहेत.
या बालेकिल्ला आहे.
हिंदीमध्ये.
मुंबई ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणत होते.
निवडणुकांमध्ये प्रामुख्याने वीस नवे चेहरे आपल्याला मिळालेले आहेत आणि जे जुने आहेत त्यांना कुठेतरी आता यामधनं आत्मपरीक्षण करण्याची गरज वाटते का?
नाही, आता दिलेला जनतेने कौल आम्ही मान्य केलेला आहे. आता जिथं कुठं त्रुटी राहिलेल्या आहेत, कुठं काय राहून गेलेलं आहे, कुठे काही उणीवा असतील त्या दुरुस्त केल्या जातील.
सर, या सर्व गोष्टींना हॉटेलमध्ये नगरसेवक ठेवण्यापासून या तीन दिवस जे हॉटेलमध्ये नगरसेवक होते, विरोधक टीका करतात की शिवसेना घाबरलेली आहे, त्यांचे नगरसेवक भविष्यात not reachable राहू शकतात, असे आरोप जे आहेत आता विरोधक तुमच्यावरती करतात, शिवसेनेवरती करतात.
अरे, शिवसेना घाबरणारी पार्टी आहे का? शिवसेनेला लोक घाबरतात. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही नवीन निवडून आलेत नगरसेवक, नवीन एकत्र बाबा चला, ओळखी पाळखी, बोलणं चालणं, एक दुसऱ्याचं विचाराचं देवाणघेवाण, बाबा काम कसं करायचं, जे जुने नगरसेवक ते प्रस्ताव कसे बनवायचे. आमचे जे जुने नगरसेवक आहेत, आमच्या इथं आमच्या शीतलताई आहेत, राहुलजी आहेत, यांचं मार्ग हे आपल्या त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन होत आहे, बाबा कसे प्रस्ताव बनवणे, कसं आपलं निधीचं प्रोव्हिजन करणे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एकत्र सगळ्या ठेवल्याने काय त्याच्यामध्ये असं काय नाही. मला यांना भेटायचं होतं येऊन, उद्या गट फॉर्म फॉर्मेशन करायचं आहे. त्यामुळे एक इतके दिवस निवडणुकीमध्ये सगळे ते बिझी होते, थोडा वेगळा आनंद यामध्ये काय.
ठाणे ठाणे तुमचा बालेकिल्ला आहे आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये ठाणे तुमचा बालेकिल्ला आहे, तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाकरेंची अवघे हाताच्या बोटावर मोजणे इतके उमेदवार निवडून एकच निवडून आला. आणि पण मुंबईचा ते बोलो की मुंबई आमचा बालेकिल्ला, पण तुम्ही इकडे एकोणतीस नगरसेवक निवडून आला.
मुंबई बालेकिल्ल्यामध्ये आम्ही एकोणतीस नगरसेवक निवडून आणलेले आहेत आणि हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि जनतेने आमचं काम स्वीकारलेलं आहे आणि त्यांचं नाकारलेलं आहे.
सर, sanjay raut आज sanjay raut आज म्हणाले होते की मी
अरे जाऊ दे.
सर, शिवसैनिकांच्या भावना आहेत की मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा असावा, शिवसैनिकांची भावना, कारण बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे.
मुंबईचा महापौर महायुतीचा होईल, महायुतीचा होईल.
ऑपरेशन टायगर सर्व शिवसैनिकांना भविष्यात बघायला मिळेल का? काही संपर्कात आहेत का ठाकरे गटासोबत?
अरे बाबा, आजच्या पुरतं कोण नोटीस, आमचे सगळे
काही not reachable आहेत ठाकरे
ठाकरे गटात ठाकरे गटातले
इथं आहे.
ठाकरे ठाकरे गटाचे काही
नगरसेवक
आता
नगरसेवक not reachable.
थांबा थांबा ना ठाकरे गटात.
खरं म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो, हे आता त्यांना त्यांची भीती आहे, त्यांच्या नगरसेवक त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावे.
भाई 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 भाई
Sir, Hindi Hindi sir, Hindi sir,
हा
भाई
sir, Hindi में जानना चाहेंगे,
हा
लगातार भाई आज आप आए, सभी नए कॉर्पोरेटर जो आए उनसे।
आज जो इलेक्टेड कॉर्पोरेटर्स हैं उनको आपने आज ब्रीफ किया, क्या संदेश दिया उनके लिए?
मैंने जो नए नए चुनकर जो आए हैं, कौन है रे,
सर, ते कमेंट करतात.
नए जो चुनकर जो लोग आए हैं उनको मार्गदर्शन करना था और उनको यहाँ पर सब इकट्ठा हो गए, साथ में आए, बहुत दिन से चुनाव में बिजी थे, एक अलग साथ में आ जाएंगे तो वार्ड में कैसा काम करना है, वार्ड में डेवलपमेंट करना है, short term, mid term, long term, ऐसा जो काम है उसको एक फेज वाइज में फेज में सब प्रस्ताव बनाना और उसका वार्ड को डेवलप करना, लोगों में एक भावना निर्माण होनी चाहिए कि जो चुनकर नगर सेवक दिया है वो हमने अच्छा दिया है, एक आदर्श लोक प्रतिनिधि दिया है, ऐसी भावना लोगों में निर्माण होनी चाहिए। और वार्ड में जितने भी काम है उसको जल्द से जल्द हमें आगे कैसे बढ़ाएंगे, ये मैंने उनको कहा है। और राज्य सरकार के माध्यम से भी उनको मदद हो जाएगी, हमारे नगर विकास विभाग के माध्यम से होगी, जहाँ एस आर ए प्रकल्प प्रलंबित है, रीडेवलपमेंट के प्रोजेक्ट प्रलंबित है, उसको चालना देने का, का काम कैसे करना है, उनको आगे बढ़ाने का आगे बढ़ाने की सूचना मैंने दी है, ताकि लोगों में एक ऐसी भावना हो जाए कि ये नगर सेवक हमारे लिए बहुत ही कारगर साबित हो रहा है, हमारा वार्ड अच्छा अच्छा हो रहा है, वार्ड में डेवलपमेंट हो रही है। ये, ये मार्गदर्शन
भाई मुंबई में
तो ये जीत के बाद हम
सर, क्या मेयर पद
मेयर किसका
ये
के लिए
होगा भाई?
जीत के बाद हम समझते हैं
शिवसेना,
मुंबई में मेयर
कि
मेयर पद के लिए
ये ये ये,
लेट बाला साहब ठाकरे की लेगेसी
ठाकरे
ये एक मिनट, ये
आपको मिल चुकी है।
भाई मेयर किसका होगा मुंबई भाई?
एक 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 मिनट, ये जो जीत है महाराष्ट्र में शिवसेना को सेकंड लार्जेस्ट पार्टी के रूप में मिली है। मैं इसलिए मैं कहूँगा, मैं हमारे आदर हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी के आशीर्वाद से और हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन में ये शिवसेना को बड़ी जीत पूरे राज्य में मिल गई है। Second largest party Shiv Sena Bharatiya Janata party के बाद सेकंड लार्जेस्ट पार्टी के रूप में उभर चुकी है। इसका भी मुझे बेहद आनंद भी है, बेहद खुशी भी है।
जो लेगेसी की हम बात करते हैं वो लेगेसी भी अब आपको मिल चुके हैं. हम ये माने कि अब इतना अच्छा रिजल्ट आया, उसके बाद लेट बाला साहब ठाकरे की जो लेगेसी है वो आपको मिल चुकी है.
देखिए, अभी हम लोग तो बाला साहब ठाकरे जी का ही विचार को आगे बढ़ा रहे हैं, उनके ही विचार आगे बढ़ा रहे हैं और उनके विचार को ही लोगों ने स्वीकारा है, डेवलपमेंट को स्वीकारा है, एंटी डेवलपमेंट को नकारा है और भावनिक मुद्दों को नकार दिया है। उन्होंने सिर्फ और सिर्फ मुंबई वासियों ने डेवलपमेंट को स्वीकार किया है।
भाई मुंबई का मेयर कौन है? भाई मेयर किसका होगा भाई? Sir sir Shinde sir, Shinde sir, sir sir mayor कौन बनेगा सर? मुंबई का मेयर किसका होगा, कौन सी पार्टी का होगा?
महा
एक मिनट सर, मुंबई का मेयर कौन सर? मुंबई का मेयर
ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर सगळीकडे महायुतीचाच महापौर होणार, मुंबईत पण महायुतीचा.
सर, कल्याण डोंबिवली उल्हासनगर संदर्भात काही बैठक झाली आहे का?
हा.
रोल का?
सर, आज नवनिर्वाचित नगरसेवकांचं तुम्ही अभिनंदन केलंय, काय नेमकं मार्गदर्शन केलंय? मुंबईतनं जवळपास एकोणतीस नगरसेवक तुमचे निवडून आलेले आहेत.
अ, नव्याने सर्व म, निवडून आलेले नगरसेवक, काही जुनेही आहेत त्याच्यात, अ, त्यांचं म, अभिनंदन केलं, शुभेच्छाही दिल्या आणि अ, त्यांचं थोडंसं म्हणजे मार्गदर्शन की आता म, निवडून आल्यानंतर वॉर्डच्या अ, समस्या, प्रश्न, अ, मग अ, तात्काळ अ, सुटणारे प्रश्न, short term, mid term, long term अशा प्रकारचे टप्पे करून या ठिकाणी अ, वॉर्डमध्ये, अ, त्यांच्या प्रभागामध्ये अ, लोकांमध्ये अ, आमूलाग्र बदल झालेला, म्हणजे वार्डामध्ये एक अ, स्वच्छतेवर जास्त भर देणे, छोट्या छोट्या गोष्टी आहे, पिण्याचं पाणी असेल, रस्ते चांगले असतील, या ठिकाणी उद्यानाचं डागडुजी असेल, त्या ज्या काही अ, मूलभूत सोयीसुविधा आहे त्याला तात्काळ फोकस करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत. आणि मग अ, काही अशी ठोस कामं, एक तीन चार ठोस कामं मोठी अ, वॉर्डमध्ये अ, आतापासून प्रस्तावित केली पाहिजे, जेणेकरून कायमची लोकांसाठी ती उपयोगी ठरतील आणि कायमची त्याची एक अ, त्या वॉर्डाची ओळख आणि नगरसेवकाची ओळखही होईल. आणि त्याचबरोबर अ, म, आम्ही शासनाने घेतलेले जे निर्णय आहेत, ओसी देण्याच्या इमारतींना वीस हजार इमारतींना ओसी देण्याचा निर्णय, पागडीमुक्त अ, मुंबई करण्याचा निर्णय, त्याचबरोबर एस आर एचे रखडलेले प्रकल्प, अ, रिडेव्हलपमेंटचे रखडलेले प्रकल्प, या-, याला देखील त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये जे अशा प्रकारचे प्रकल्प आहेत त्याला देखील चालना देण्याच्या सूचना, अ, अ, मी दिलेल्या आहेत. आणि एकंदरीत अ, वॉर्डचा एकदम कायापालट कसा होईल अ, या दृष्टीने आपला वॉर्ड चकाचक कसा होईल आणि लोकांमध्ये एक अ, अ, भावना निर्माण झाली पाहिजे की म, आपला वॉर्ड अ, सगळ्यात आदर्श, म्हणजे एक प्रकारचं एक प्रत्येक नगरसेवकाने याच्यामध्ये अ, विकासाची स्पर्धा लागली पाहिजे, कारण अ, मुंबईकरांनी विकासाला स्वीकारलेलं आहे आणि अ, भावनिक मुद्दे जे काढले होते त्याला नाकारलेला आहे आणि अँटी डेव्हलपमेंट ज्यांची भूमिका होती त्यांना नाकारलं आणि विकासाला स्वीकारलेलं आहे. त्यामुळे अ, पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल राहणं आणि वार्डाचा विकास करणं, मुंबई शहराचा विकास करणं, एक मोठी संधी मिळालेली आहे महायुतीला आणि या संधीचं सोनं करणं हे अ, आवश्यक आहे. अशा प्रकारच्या सूचना अ, त्यांना मी दिलेल्या आहेत. उद्याच अ, यांचा गट देखील शिवसेनेचा अ, कोकण भवनमध्ये जो आपण रजिस्टर करतो तो देखील करण्याच्या सूचना दिल्या आहेत. एकंदरीत अ, मुंबईकरांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमच्या नगरसेवकांनी, शिवसेनेच्या महायुतीच्या नगरसेवकांनी करावं अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर मला आनंदही आहे, समाधान आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आणि आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून अतिशय कमी वेळामध्ये पुढे आलेला पक्ष आहे. त्याचाही मला आनंद आणि समाधान आहे. कारण आपण पाहिलं की विधानसभेत देखील शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला, ग्रामपंचायतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि नगर परिषदांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि आता महापालिकांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष शिवसेना ठरलेला आहे. खरं म्हणजे ही उद्याच्या लोकसभेची आणि विधानसभेची पायाभरणी आहे आणि म्हणून नगरसेवक जे आहेत सर्व राज्यभरातले त्यांनी आपापल्या महापालिकांमध्ये चांगलं काम केलं पाहिजे आणि एक आदर्श वॉर्ड निर्माण झाले पाहिजेत, आदर्श नगरसेवक म्हणून काम केलं पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये एक आपुलकीची भावना निर्माण होईल आणि आपण निवडून दिलेला नगरसेवक आणि आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी कसा योग्य आहे हे देखील लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली पाहिजे. अशा प्रकारचं मी मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. आणि त्याचबरोबर शिवसेनेला कुठेही गालबोट लागता कामा नये, कारण शिवसेना एक शिस्तीने चालणारा, बाळासाहेबांच्या आनंदिगे साहेबांच्या विचारांनी चालणारा पक्ष आहे आणि त्यामुळे तुमच्या वागण्यावर बोलण्यावर प्रत्येक नागरिकाचं बारीक लक्ष आहे आणि त्यामुळे कुठेही नागरिकांना तुमच्या कृतीने त्रास होता कामा नये, नागरिकांच्या कुठेही भावना दुखावता कामा नये, त्यांना असं वाटतं कामा नये की आम्ही निवडून दिलेला लोकप्रतिनिधी चांगलाच वाटला पाहिजे आणि म्हणूनच कुठेही शिवसेनेच्या नावाला गालबोट लागेल असं कृत्यही कुठल्याही नगरसेवकाकडून होता कामा नये अशी मी सूचना सगळ्यांना दिलेली आहे.
एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांमध्ये सर्वाधिक
लाडकी बहीण योजना तुम्ही प्रामुख्याने घेतलात आणि यामध्ये एकोणतीस नगरसेवकांपैकी एकोणीस लाडक्या बहिणी आल्या, कुठेतरी लाडके भाऊ मागे पडले का?
लाडक्या लाडके बहीण योजना तर सगळीकडेच एक गेम चेंजर ठरली आहे, विधानसभेत पण आणि नगर परिषद पण आणि आत्ता पण. आणि आमच्या शिवसेनेच्या एकोणतीस नगरसेवकांपैकी एकोणीस लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी भाऊ सगळे मिळून काम करतील चांगलं.
एकोणतीस महानगरपालिकांचा निकाल लागलेला आहे. शिवसेनेच्या आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेले आहेत. हा खूप मोठा बदल आहे.
खरं लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, लोकांनी स्वीकारलेलं आहे. आणि माझ्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचं कारकीर्द आपण पाहिली, त्यामध्ये काम केलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. आमचं साडेतीन वर्षाचं जे कारकीर्द आहे त्याला लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये शिवसेनेला देखील आतापर्यंतच्या इतिहासामध्ये खूप जास्त नगरसेवक, चारशेपेक्षा जास्त नगरसेवक निवडून आलेले आहेत.
या निवडणुकांमध्ये साहेब, या निवडणुकांमध्ये प्रामुख्याने वीस नवे चेहरे आपल्याला मिळालेले आहेत आणि जे जुने आहेत त्यांना कुठेतरी आता यामधनं आत्मपरीक्षण करण्याची गरज वाटते का?
ठाणे तुमचा बालेकिल्ला आहे, मुंबई ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणत होते.
नाही, आता दिलेला जनतेने कौल आम्ही मान्य केलेला आहे. आता जिथं कुठं त्रुटी राहिलेल्या आहेत, कुठं काय राहून गेलेलं आहे, कुठे काही उणिवा असतील त्या दुरुस्त केल्या जातील.
सर, या सर्व गोष्टींना हॉटेलमध्ये नगरसेवक ठेवण्यापासून या तीन दिवस जे हॉटेलमध्ये नगरसेवक होते, विरोधक टीका करतात की शिवसेना घाबरलेली आहे, त्यांचे नगरसेवक भविष्यात not reachable राहू शकतात, असे आरोप जे आहेत आता विरोधक तुमच्यावरती करतात, शिवसेनेवरती करतात.
अरे शिवसेना घाबरणारी पार्टी आहे का? शिवसेनेला लोक घाबरतात. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही नवीन निवडून आलेत नगरसेवक, नवीन एकत्र बाबा चला, ओळखी पाळखी, बोलणं चालणं, एक दुसऱ्याचं विचाराचं देवाणघेवाण, बाबा काम कसं करायचं, जे जुने नगरसेवक ते प्रस्ताव कसे बनवायचे. आमचे जे जुने नगरसेवक आहेत, आमच्या इथं आमच्या शीतलताई आहेत, राहुलजी आहेत, यांचं मार्ग हे आपल्या त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन होत आहे, बाबा कसे प्रस्ताव बनवणे, कसं आपलं निधीचं प्रोव्हिजन करणे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एकत्र सगळ्या ठेवल्याने काय त्याच्यामध्ये असं काय नाही. मला यांना भेटायचं होतं येऊन, उद्या गट फॉर्म फॉर्मेशन करायचं आहे. त्यामुळे एक इतके दिवस निवडणुकीमध्ये सगळे ते बिझी होते, थोडा वेगळा आनंद यामध्ये काय.
ठाणे ठाणे तुमचा बालेकिल्ला आहे आणि त्या बालेकिल्ला बोलो की मुंबई आमचा बालेकिल्ला, पण तुम्ही इकडे एकोणतीस नगरसेवक निवडून आले.
मुंबई बालेकिल्ल्यामध्ये आम्ही एकोणतीस नगरसेवक निवडून आणलेले आहेत आणि हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि जनतेने आमचं काम स्वीकारलेलं आहे आणि त्यांचं नाकारलेलं आहे.
सर, sanjay raut आज sanjay raut आज म्हणाले होते की मी
अरे जाऊ दे रे,
सर, जिस तरीके से आप आए ताजमहल होटल में नए जो भी कॉर्पोरेटर, भाई
सर, शिवसैनिकांच्या भावना आहेत की मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा असावा. शिवसैनिकांची भावना, कारण बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे.
मुंबईचा महापौर महायुतीचा होईल, महायुतीचा होईल.
ऑपरेशन टायगर सर्व शिवसैनिकांना भविष्यात बघायला मिळेल का?
भाई
काही संपर्कात आहेत का
भाई हिंदी भाई
अरे बाबा,
ठाकरे गटात?
काही not reachable आहेत
भाई
आजच्या पुरतं कोण नोटाचे, आमचे सगळे इथं आहे
ठाकरे गटात ठाकरे गटातले नगरसेवक
ठाकरे ठाकरे गटाचे काही
आता.
भाई हिंदी भाई हिंदी भाई
नगरसेवक not
थांबा ना, ठाकरे गटात.
खरं म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो, हे आता त्यांना त्यांची भीती आहे, त्यांच्या नगरसेवकांनी त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावे.
भाई हिंदी भाई हिंदी भाई भाई हिंदी भाई
Sir, Hindi Hindi sir Hindi sir
हा.
भाई लगातार भाई आज आप आए सभी नए कॉर्पोरेटर।
Hindi में जानना चाहेंगे एक।